आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रायफल धावजी प्रसन्न या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विघ्नहर्ता कंस्ट्रक्शन महादेवनगरकरांचा सरदार आणि त्यांच्यासोबत पळाला पप्पू ड्रायव्हर इस्लामपूरकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली रायसिंग ड्रायव्हरनं आणि ती गाडी आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जयंत केसरी मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी स्वरा विजय मदने बंडकर खोली फलटण या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विजू सेठ मधने, संजय सेठ मधने, आप्पासाहेब कळवा माळशिरसकरांचा सरदार आणि त्यांच्यासोबत पळाला शार्दुल भैया कासेगाव, आनंद सेठ, वैभव सेठ, सर्वेश सेठ पाटील मानगरकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी पळवली आटील ड्रायव्हर तामकडा बारामतीकरांनी आणि गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जयंत केसरी मैदानातील सहा नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी अरावी पंकज गाडगे शिरसावडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पंकज सेठ गाडगे शिरसवडीकरांची रायफल आणि त्यांच्यासोबत पळाले मोहनराव मदने एम एम ग्रुप पेटकरांचा राजा आणि पंढरी शेठ फडके विगर पनवेलकरांचा राजा. सुंदर गाडी पळवली बारी ड्रायव्हर शिरसवडीकरांनी आणि गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र झाली.
जयंत केसरी मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. नितीन आबा सेवाळे हडपसरकरांचा हिंद केसरी बावऱ्या आणि त्यांच्यासोबत पळाला जय पराजय ग्रुप नाशिककरांचा गुरु आणि सुंदर गाडी पळवली शिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी आणि गाडी पाच पात्र झाली.
आजच्या या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचणे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मोहित सेठ धुळा सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओले पनवेलकरांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली आणि राजू पाटील वाटेगावकरांचा बलमा. गाडी पळाली ड्रायव्हर चिंचणे.
या ठिकाणी आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. जयंत केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला.
सुंदर पळाली. संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी, अजय पाटील धरंगा यांचा कॉकटेल पळाला आणि त्यांच्यासोबत पळाला जगदीश बापू शिंदे देवाची उरुळी यांचा पिस्टन बावीस अकरा. सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी, गाडी तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली.
एक आगळं वेगळं मैदान आणि या मैदानातला द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. जयंत केसरी मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वर धावली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली.
अमोल पलवान वाटेगाव, किरण सेठ राऊत बदलापूर यांचा सर्जा आणि त्यांच्यासोबत पळाला निखिल सेठ कळे येरवळेकरांचा हरण्या. सुंदर गाडी पळवली सौरभ ड्रायव्हर औंढीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी माननीय आमदार श्री जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील आणि माननीय श्री अतुल भाऊ रायगोडे यांच्या आयोजनाखाली आयोजित केलेल्या मैदानातील वन बी एच के फ्लॅटचा मानकरी एक नंबरचा मान पटकावला.